नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन vlogला सुरुवात करते. आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा होते. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होते अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजचा न्यू vlog लगेच स्टार्ट करते. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि जर व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला स्टे कंटिन्यू, vlog पुढे कंटिन्यू करा.
तर बघा, आज पहिल्यांदा आरू निघालेली आहे ट्रिपला. तिच्या लाईफमधली ही फर्स्ट ट्रिप असणार आहे. तर तिच्या शाळेची ट्रिप जाणार आहे पुणे यवत येथे. तर तिची सकाळी लवकर तयारी करून ती निघाली आहे.
तर गाईज तुम्ही बघितलं की आरू आज गेलेली आहे फर्स्ट टाईम स्कूल ट्रिपला. तर दोन वर्ष आम्ही तिला काही पाठवली नाही, ह्या वर्षी पहिल्यांदा पाठवली आणि त्यांची ट्रिप गेलेली आहे पुणे यवत इथे वॉटर पार्कला. सो आता वाजलेले आहेत पावणे सात, तुम्ही बघू शकता. आणि आता संध्याकाळचे आणि आता आम्ही निघालेलो आहोत तिला आणा आणण्यासाठी. तर सकाळी तिचे एक फ्रेंड आहे, त्या तिच्या पॅरेंट्स ते गेलेले सोडायला. सो आता आम्ही त्या दोघींना आणायला निघालो आहे, तिच्या फ्रेंडला आणि तिला. तर आता रिक्षा येतच असेल, तर रिक्षा बोलवलेली आहे आणि मग आता आम्ही जाणार आहोत. आणि ॲक्च्युली त्यांचे अपडेट्स येत आहेत ग्रुपवरती, स्कूल ग्रुपवरती, की आता कुठे आहेत कुठे आहेत असे. सो तिथून निघल्यापासून त्यांनी कंटिन्युअसली प्रत्येक डेस्टिनेशनवर किंवा स्टॉपवरती आल्यानंतर मेसेजेस केलेत. तर आता काय ते I think कारखेलच्या पुढे आलेत. सो आता आम्ही निघालो आहे. आता रिक्षा येईल एवढ्यातच, कारण यायला सांगितलं त्यांना कॉल केलेला. तर आता आम्ही निघालो, तर बघूया कशी तिची ट्रिप झाली, काय तिची एक्साइटमेंट आम्हाला पाहिजे, कारण तिचं खूप दिवसांपासून सुरू होतं की मला वॉटर पार्कला जायचं आहे, वॉटर पार्कला जायचं आहे. घरीसुद्धा पाठी लागलेली, पण लहान असल्यामुळं मग तिला आम्ही गेल्या वर्षी दोन वर्ष नव्हती पाठवली, तर आता पहिल्यांदा पाठवली. तर टेन्शन नाही हे दोन्हीही आहे. तर बघूया काय झालं आहे कसं काय. तर चला तुम्ही पण.
संपलंय.
ती अंधार पडलाय ना, ती लाईट लागली म्हणून.
हा,
तू नाही का बाबा?
दीदीला आणायला, दीदीला आणायला आपल्या.
आ? नाही, आपण दीदीच्या शाळेत चाललोय.
ओके, मग आम्हाला नाही.
तर आम्ही आता स्कूलमध्ये पोहोचलो आहे. सात वाजले, तर सात साडेसात वाजायला आले. तर ऑलरेडी चार बसेस आल्या होत्या. मुलं पण उतरून म्हणजे शाळेमध्ये घेतली होती त्यांनी आणि माईकवरती प्रत्येकाचं नाव अनाऊन्स करून त्यांच्या पॅरेंट्सकडे त्यांना ते देत होते.
ठीक आहे, आता खाली गेली, आता गेल्या नाही तो
सो अशी त्यांनी ही ठेवली होती प्रोसेस अशा मुलांना पॅरेंट्सच्या हातामध्ये सोपवण्याची. तर मग फायनली आम्ही ह्यांना घेतलं, आरूला आणि तिच्या फ्रेंडला, कारण त्या दोघी सोबत होत्या. आणि मग आता आम्ही आमच्या रिक्षाकडे निघालो आहे.
बापू.
चेंज नाही केलं होय?
नाही, गेलोच नाही आम्ही कसं पाण्यातच गेलो नाही.
मग कशाला कपडे नेले तुम्ही त्यांना?
तिथं घसरगुंडी वाले लय पाणी पाण्यात भिजाय होत.
उघडा की दार.
तर घरी आल्यानंतर हे सगळं तिचं दाखवायचं चाललं होतं. तिथे ते वॉटर पार्कला गेले, तिथे गेल्यानंतर मग हे त्यांना लेबल लावलं होतं सगळ्या मुलांना, तर ते दाखवत होते असं आम्हाला लावलं होतं. आणि जे काही असं एक मार्क केलेलं, म्हणजे त्यांना एक डॉल्फिनचं चिन्ह काढलं होतं ड्रॉइंगसारखं. तर ती ते म्हणत होते आम्हाला टॅटो काढला आहे, सगळ्यांना टॅटो काढला आहे, असं सगळ्यांना कदाचित सेम ह्याच्यातले आहेत असं ओळखण्यासाठी हे केलं असावं त्यांनी. सो तेच आता तिचं ते काढायचं होतं तर ते निघतच नव्हतं. काय माहीत की त्यांनी कसं स्टिक केलेलं. तिच्या बॅगमधून सगळे कपडे वगैरे जे काही आहे ना ते सगळं काढायचं पण चाललं होतं.
झोपाड.
ते कसं लावले?
असं फाडायला.
हाय गाईज, तर चला आता मी व्हिडिओ कंटिन्यू करते. हा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ शूट करते आहे. तर रात्री म्हणजे काल आरू ट्रिपला गेली, त्याच्यानंतर रात्री आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर ऑब्व्हियसली ती खूप दमली होती, तरी थोडंफार शूट घेतलं जे काही तुम्ही छोट्या मोठ्या क्लिप्स पाहिल्या. त्याच्यानंतर मग काही नाही केलं, तिचं जेवण वगैरे झालं, मग झोपी गेलो. आणि जसं की तिने सांगितलं, तिला जसं एक्सपेक्टेड होतं तसं काही झालं नाही, तिचं एन्जॉयमेंट झालं नाही असं तिला म्हणायचं. कारण तिला रेन डान्स, बोटिंग वगैरे करायचं होतं, बट काय की आता थंडी खूप आहे आणि मुलं आजारी पडू शकतात असं बरेचसे पॅरेंट्स म्हणत होते आणि त्यामुळे ते पाठवणार नव्हते ट्रिपसाठी. सो कदाचित त्यामुळे ह्या लहान मुलांना त्यांनी म्हणजे टीचर्सने अलाउड नाही केलं पाण्यामध्ये भिजण्यासाठी, रेन डान्स असेल किंवा बोटिंग असेल. जे काही मोठी मुलं होती त्यांना सोडलं असं ती म्हणते. सो हो काय आता माहिती. तर तिला फक्त तेवढं त्या दोन गोष्टी करायच्या होत्या, तर त्या नाही. बाकी म्हणते मग ठीक आहे, एवढी मजा, डान्स वगैरे केला तर ते भारी वाटलं. आणि तिचं बरेच दिवसापासून सुरू होतं की मला वॉटर पार्कला जायचं आहे, वॉटर पार्कला जायचं आहे. त्यामुळं मग तिला आम्ही म्हणजे फर्स्ट टाईम पाठवलेलं. पाठवायची माझी तरी इच्छाच नव्हती, कारण लहान मुलं असतात, सो काय म्हणतो आपण सेफ्टी आणि शिक्षक लोक लक्ष देतात, पण आपली मुलं किती कशी असतात ना ते आपल्यालाच माहीत असतं. त्यांना तितकी समज आल्यानंतर गोष्ट वेगळी आहे. पण असो तरीसुद्धा धाडस केलं यावेळेस आणि तिला खूप इन्स्ट्रक्शन्स देऊन पाठवली होती आणि छान झालं सगळं एकंदर. तर तिचं एक स्वप्न पूर्ण झालं की तिला वॉटर पार्कला जायचं होतं, पण पाहिजे तसं एन्जॉय झालं नाही. त्यामुळे ती म्हणत होती की मग आपण जेव्हा जाऊ ना तेव्हा मी हे सगळं करेन. तर म्हटलं ठीक आहे, उन्हाळ्यामध्ये गेल्यानंतर त्या गोष्टी करायच्या असतात, पाण्यात भिजणं असेल, रेन डान्स वगैरे, तर ठीक आहे म्हटली. आणि चला मग आता मला बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासोबत थोडंसं गप्पा मारायच्या, बोलायच्या आहेत, सांगायच्या आहेत. पण आता बघा बाहेर मुलं खेळत आहेत, सो खूप आवाज येतोय.
तर पुढे मी शेअर करतेच. तर गाईज बघा, जसं की तुम्ही कालचा जो vlog पाहिला तर तो एक चार तीन ते चार दिवसाच्या गॅपनंतर तो आला होता. आणि आजचा जो आहे म्हणजे आता जो मी शूट करते कदाचित तो म्हणजे आज आहे शुक्रवार, शनिवारी किंवा मग रविवारी येऊ शकतो. सो या दोन दिवसात येईल. पण इथून पुढे काही गोष्टी आम्ही ठरवल्यात. तर बघा, यूट्यूब हे जितकं म्हणजे छान प्लॅटफॉर्म आहे आणि अर्निंगसाठी एक्स वाय झेड. आता बघा, जे कोणी यूट्यूबवरती येतात क्रिएटर, तर असं काही नाही की कोणी टाईमपाससाठी येतं. मला तर वाटतं बरेचदा आपण म्हणतो असं, बट मुख्य जो हेतू असतो, मेन इंटेन्शन असतं ते अर्निंग असतं प्रत्येकाचं. म्हणजे टाईमपास जरी असेल तरी असा वेळ असतो की असा वेळ देतो व्यक्ती की जो टाईमपास म्हणता येत नाही, म्हणजे टाईम पण तो गेला पाहिजे, पण तो कुठेतरी सत्कारणी लागला पाहिजे अशा पद्धतीचा. आणि आपण म्हणतो की वेळ जात नाही म्हणून, सो तसं जरी असलं ना तरी सगळ्यांचा मेन सोर्स किंवा मेन इंटेन्शन हेच असतं की काही थोडीफार अर्निंग व्हावी यूट्यूबमधून सुद्धा. आणि आता बरेच जणांना माहीतसुद्धा झाले. सो आणि आता असं झालं आहे की म्हणजे पहिले जेव्हा स्टार्टिंग स्टार्टिंगला न्यूज चॅनल म्हणजे यूट्यूबवरतून अर्निंग होते इतकं माहीत नव्हतं. ज्यावेळेस ती सुरुवात असे काही मोजके चॅनल्स वगैरे चालू झाले, ते लवकर लवकर ग्रो पण झाले. एकदम स्टार्टिंगला तर काहीच काय म्हणू शकतो आपण अटी नव्हत्या, जसं की एक हजार सबस्क्रायबर किंवा वॉच टाईमच्या. आणि जसं तुम्ही व्हिडिओ टाकायला सुरुवात केली तसं तुम्हाला अर्न व्हायला चालू व्हायचं. त्याच्यानंतर जसं जसं यूट्यूबवरती पब्लिक वाढलं, त्याच्यानंतर चॅनल्स क्रिएटर्स आले, तसे काही इन्स्ट्रक्शन वाढले, म्हणजे काही अटी आल्या की एक हजार सबस्क्रायबर आणि एवढे एवढे वॉच टाईम तुम्हाला करायचे आहे, त्याच्यानंतर तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल. सो ते पण ठीक आहे, मधल्या काळात ते पण पटपट होत होतं, चॅनल्स ग्रो व्हायचे. आणि कंटेंट बेसिसवरती म्हणजे तुमचं कंटेंट किती छान आहे, तुम्ही किती छान प्रेझेंट करताय, किती हेल्पफुल आहे, त्या गोष्टींवरती तुमचं चॅनल लवकर ग्रो पण व्हायचं. आणि एक म महत्त्वाची गोष्ट ही सुद्धा आहे की कंटिन्युइटी, कन्सिस्टन्सी ही खूप महत्त्वाची आहे. सो बरेचदा जे चॅनल ग्रो होत नाहीत त्याच्यामध्ये ही गोष्ट प्रामुख्याने येते असं मला वाटतं की कंटिन्युइटी नसते किंवा कन्सिस्टन्सी नसते त्यांच्या कामामध्ये. बरेचदा म्हणजे तेवढं काय म्हणू शकतो आपण, व्हिडिओ तितका पॉवरफुल नसतो किंवा कंटेंट असेल ते तितकं हेल्पफुल किंवा काय म्हणू शकतो स्ट्रॉंग नसतं की ऑडियन्स तितका एंगेज राहील किंवा गेन होईल असं. तर अशा गोष्टी जरी असल्या तरी आत्ता थोडंसं ना स्वरूप वेगळं होत चाललेलं आहे यूट्यूबचं असं म्हणू शकतो आपण. तर हे कशा ह्याच्यावरून, तर आता जर तुम्ही बघितलं ना, जे इन्फॉर्मेटिव्ह चॅनल्स आहेत किंवा जे व्लॉगिंगचे असे चॅनल आहेत जे छान काहीतरी रोज छोट्या मोठ्या टिप्स शेअर करतात किंवा एखादी इन्फॉर्मेशन म्हणजे हेल्पफुल असे काहीतरी अशी माहिती किंवा काहीतरी तुम्हाला असं त्याच्यातून घेण्यासारखे असे जे चॅनल आहेत ना ते शक्यतो खूप कमी चालत आहेत असं मी म्हणेन आणि ते लवकर ग्रो होत नाहीत. कारण आता जो ऑडियन्स आहे सो त्यांना काय पाहायला आवडतंय. तर आता हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स म्हणू शकता तुम्ही.
तर आता बघा, बरेचदा होतं की आधीमध्ये आपले व्हिडिओ छान चालतात, मध्येच पुन्हा तो ग्राफ कमी होतो. तर ह्याचं कारणच हे आहे की ऑडियन्स जो आहे त्याला आत्ताच्या घडीला एकतर कॉमेडी व्हिडिओज किंवा टाईमपास असेल असे व्हिडिओज पाहायला आवडतात. असं शिकण्यासारखं किंवा मग काहीतरी इन्फॉर्मेशन, काहीतरी नॉलेज नॉलेजेबल किंवा असे जे काही व्लॉग्स होतात ज्याच्यामध्ये काही ना काही आपण टिप्स वगैरे असे शेअर करतो, तर असं क्वचित मोजका ऑडियन्स आहे आणि तिथपर्यंत पोहोचायला खूप वेळ लागतो आपल्याला. सो त्यामुळे चॅनल थोडे स्लो चाललेत आता, बरेच जणांचा प्रॉब्लेम आहे. आणि जे पब्लिक आहे ते तर बऱ्यापैकी मी तर म्हणते की असे चॅनल त्यांना पाहायला आवडतात की जे फनी असतील किंवा मग काहीही दाखवलं जातात तसे चॅनल छान चालतात. ज्याच्यामध्ये रोजचं म्हणजे आता ब्लॉगिंग जर म्हटलं तर रोजच्या घरातली भांडणं, कटकटी, सासवा-सुनांची, नवरा बायकोची भांडणं असतील, जावा-जावांचे असो, नणंद भावजाईचे असो. कारण तुम्ही बरेच जर चॅनल्स बघितले ना, आता सध्या असे चॅनल खूप चालतात. म्हणजे एक व्हिडिओ नंदेने टाकला की एक नन भावजाईने टाकायचा, एक जावेने टाकला की एक दुसऱ्या जावेने, आणि त्यांचे चॅनल खूप छान चालतात. किंवा सासूने टाकला तर सुनेने. आणि आता जर तुम्ही हिंदी याच्यामध्ये बघितलं ना तर इतकं म्हणजे मिलियनमध्ये त्यांचे पण सुद्धा म्हणजे फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा हेच की ह्याने त्याच्यावर आरोप करायचे त्याने, तर असे जे व्हिडिओ आहेत ना ते छान चालतात. म्हणजे लोकांना ना दुसऱ्याच्या घरामध्ये निगेटिव्ह किती काय घडतंय किंवा मग आपण म्हणतो ना की डेली सोपमध्ये कसं दाखवलं जातं की निगे भांडणं, कटकटी आणि अशा गोष्टी, तर त्या गोष्टी पाहायला आवडतात आता. कारण बरेचसे आता मी चॅनल बघितले की ज्याच्यावरती असे काहीतरी तणाव सुरू आहेत, तर त्यांचे व्ह्यूज खूप छान जातात आणि त्याच्यामध्ये लोकांना निगेटिव्ह बोलता येतं, हे करता येतं. सो असं जास्त चालते. त्यानंतर दुसरं म्हणजे वल्गर कंटेंट पण खूप छान चालतात. मला माहीत नाही कसे चालतात, काही असे आपण म्हणू शकतो त्याच्यामध्ये श म्हणजे आपल्या मराठी भाषेत आपण म्हणतो की अश्लील व्हिडिओ असे सुद्धा छान चालतात. ते कसे काय बॅन होत नाही माहीत नाही. आणि आमच्यासारख्या प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे जे काही ब्लॉगर आहेत, अगदी म्हणजे थोडंसं म्युझिक जरी यूज केलं तरी कॉपीराईट येतो लगेच, किंवा एखादं सॉन्ग जरी चुकून बॅकग्राऊंडला वाजत असेल तेव्हा ते माहीत नसेल की बाबा नाही का आपण शूट करतोय आणि कुठेतरी कोणीतरी मोबाईलवरती ऐकत असेल किंवा टी व्हीवरती सुरू असेल तर लगेच कॉपीराईट येतो. सो म्हणजे जे खरंच मेहनत करून एवढं हे करतात ना, काटछाट करून, एडिटिंग करून खूप मेहनत करतात आणि चांगला कंटेंट देण्याचा प्रयत्न करतात, त्यांना मग हे असे प्रॉब्लेम टेक्निकलसुद्धा फेस करावे लागतात की कुठेतरी स्ट्राईकच भेटतंय, कुठे गाईडलाईनच येतं आहे किंवा मग कॉपीराईट येते, अशा गोष्टी. आणि जे असे चॅनल्स असतात की जे खरंच रिपोर्ट झाले पाहिजे ते चॅनल अगदी सुस्थितीत चालतात. त्यांचे कंटेंट फास्ट म्हणजे असे व्हिडिओज टाकेपर्यंत त्यांचे जर लाईव्ह जरी तुम्ही बघितले ना तर लाईव्हला दोन दोन तीन तीन हजार लाईक्स असतात, पन्नास पन्नास साठ साठ हजार ऑडियन्स असतो. सो माहीत नाही की म्हणजे लोकांना हे असंच पाहायला आवडतं आहे. आणि जे खरंच प्रामाणिक प्रयत्न करतायत, काहीतरी जीव तोडून चांगलं पोहोचण्याचा पोहोचवण्याचा पॉझिटिव्ह पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, ते लोकांना पाहायला आवडत नाही. ते लोकांना लेक्चर, बोरिंग आणि काय म्हणू शकतो तुम्ही की वेळ खाऊ किंवा ड्रॅमॅटिक म्हणतात बरेच जण त्याच्यामध्ये की काय ड्रामा आहे किंवा मग काय लेक्चर आहे, असे असं त्यांना एक लेबल भेटलं जातं आणि ते बोरिंग कंटेंट दाखवतात किंवा रोजची धुणी भांडी दाखवतात. तर ज्या अशा हाऊसवाईफ आहेत ना, जे धुणी भांडी पण दाखवतात, त्याच्यामध्ये पण त्या ट्रिक शेअर करत असतात की कपडे धुताना सुद्धा कोणती ट्रिक यूज केली पाहिजे, कसं ते हे केलं पाहिजे. कारण गृहिणींच्या पण प्रत्येक घरातल्या कामं करताना त्याच्यामध्ये वेगळं प्रत्येकीचं स्किल असतं आणि ज्या गृहिणींचे जे काही ब्लॉगर आहेत त्या किंवा जे क्रिएटर आहेत, ज्यांचे चॅनल आहेत, तर ते ना ह्या हाऊस होल्ड ज्या काही गोष्टी आहेत ना त्याच्यातून काही ना काही ट्रिक्स किंवा काही काही ना काही ट्रिक्स किंवा काही युक्त्या सांगत असतात की तुमची कामं सोपी होऊ शकतात. सो ते लोकांना पाहायला इतकं आवडत नाही. असं मी म्हणत नाही की सगळेच तसे आहेत, मोजके जे काही व्ह्युअर्स आहेत ते त्यांना आवडतं, पण हा प्रॉब्लेम आहे की त्यांच्यापर्यंत व्हिडिओ जाण्यासाठी खूप वेळ जातो. कारण शक्यतो आपले व्हिडिओज अशा लोकांपर्यंत पटापट जातात, कारण त जे ॲक्च्युली नॉलेजेबल व्हिडिओ पाहतात ते सतत ऑनलाईन असतील मला तर असं वाटत नाही, कारण कामांमध्ये बिझी असणार. सो जे रिकामे आहेत त्यांना असेच व्हिडिओ पाहायला आवडतात की कुठे कोणाची भांडणं चालली आहे, तर कुठं काहीतरी ड्रामा चालला आहे, कुठे कोणाच्या ह्याच्यातून काहीतरी निगेटिव्ह ऐकायला भेटते का, किंवा त्यांना तिथं जाऊन आपण ज्ञान काहीतरी देऊ का, असे व्हिडिओ, कोणाची भांडणं बघायला किंवा जसं मी म्हटलं की अतिशय विचित्र असे कंटेंट की ते आपण पाहूही शकत नाही, तसे पाहायला लोकांना आवडतात. तिथे टाईम त्यांचा मौल्यवान वेळ तिथे वाया घालवतात आणि जे हाऊसवाईफचे ब्लॉग्स पाहतात ना त्याच्या खाली लिहितात की आमचा फुकट वेळ जातोय हे ब्लॉग्स पाहण्यासाठी. सो असं झालं आहे. सो आणि माझ्या बाबतीतसुद्धा म्हणजे माझंसुद्धा आता चॅनलचा व्ह्यूज असतील, ग्राफ असेल, खूप कमी झाला आहे. मध्ये मध्ये छान चालतं, मध्ये मध्येच असं होतं. सो मी एक निर्णय घेतला आहे की जसं मी थंबनेलवरती टाकलं आहे की मी YouTube Skip करते, तर आता स्किप करते किंवा गिवअप करते तर असं नाही की मी सोडूनच देणार आहे. त्याच्यामध्ये एक आम्ही विचार करून निर्णय घेतला आहे की बघा मी जसं चॅनल सुरू केलं त्याला बरेच दिवस झाले, सुरुवातीला मला सुद्धा यातलं काहीच माहीत नव्हतं, त्यामुळे सुरुवात माझी एवढी हे जोशात झाली, पण तशी ग्रोथ झाली नाही. याचं कारण असं माहीत नव्हतं की कंटिन्युअस राहायचं असतं किंवा कसे कंटेंट द्यायचे किंवा काय, हे काहीच माहीत नव्हतं. जेव्हा ते सगळं ज्ञान भेटलं तेव्हा म्हणजे माहिती मिळाली तेव्हा नंतर काही ना काही फ्रॅ फॅमिली प्रॉब्लेम असतील किंवा काही आपले पर्सनल इश्यू झाले की आपल्याला ब्रेक घ्यावा लागतो, जसं की आपल्या घरातले काही ना काही प्रॉब्लेम असतात. सो मग ती कंटिन्युटी ब्रेक होते आणि मग पुन्हा चांगलं वरती आलेला ग्राफ पुन्हा डाऊन होतो, असं बरेचदा घडलं. सो त्याच्यामुळे चॅनलमध्ये थोडीशी ग्रोथ कमी झाली. आणि त्याच्यानंतर पुन्हा जेव्हा चॅनल मी पुन्हा असं विचार केला की चला आता लास्ट टाईम जेव्हा मी तो व्हिडिओ टाकला होता की मी पुन्हा कमबॅक करते यूट्यूबवरती, सो त्याच्यानंतर मी बरेच बऱ्याच प्रकारे म्हणजे म्हणू शकतो खूप पेशन्सली असेल काम केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मेहनत पेशन्स तर होतेच, मेहनत पण आणि प्रामाणिकपणे जेवढं आपल्याला नॉलेज आहे तेवढं किंवा जितकं पॉझिटिव्ह पोहोचवता येईल तितकं. माझ्या व्हिडिओजमध्ये मी कधीच असं निगेटिव्ह कोणत्याच गोष्टी शेअर केल्या नाही किंवा असं पण नाही की एखादं जे काही चॅनल आहे त्याच्यावर सगळं पॉझिटिव्ह दाखवलं जातं म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये निगेटिव्ह काही घडतच नाही, असं नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात चांगल्या वाईट गोष्टी असतात, बट काय दाखवायचं, काय श काय शेअर करायचं ते आपल्यावर डिपेंड असतं. सो आपण तेच शेअर केलं पाहिजे ज्याने कुणाला तरी काहीतरी फायदा होईल किंवा त्याच्यातून प्रोत्साहन होईल, ना की कोणी ते पाहून उदास होईल, डिमोटिवेट होईल.
This condition may not display any further authorization or payment from the respective company or you do not responsible.
अशा गोष्टी मी तरी शेअर केल्या नाही. असं नाही की आमच्यात वाद होत नाहीत घरात किंवा आम्हाला काही प्रॉब्लेम्स येत नाही, पण ते शक्यतो मी टाळते शेअर करण्याचं. पण तरीसुद्धा चॅनलच्या बाबतीत आहे ह्या गोष्टी की जितकं जितकं होईल तितकं चांगलं आणि पॉझिटिव्ह दाखवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आता तुम्ही बघता की अजून स्ट्रगल सुरूच आहे, अजून आपल्याला ती म्हणावं तसं यश नाही मिळालेलं. सो त्याच्यानंतर जसं मी म्हटलं की पुन्हा मी चॅनल सोडलेलं पुन्हा सुरू केलं आणि कंटिन्यू म्हणजे मी खूप विचार केला की नाही, आता मला प्रामाणिकपणे चॅनलवर काम करायचं आहे आणि फुल टाईम काम करायचं आहे. तर मी अगदी म्हणजे फुल टाईम काम करायला सुरुवात पण केली ह्या गेल्या काही दिवसांपासून. सो मी पूर्ण वेळ दिला चॅनलसाठी. तर असं माझ्या लक्षात आलं की नाही, कसं आहे, बरेचदा कंटेंटवरती पण असेल, कदाचित माझी मेहनत कुठे कमी पडली असेल. सो पण माझला एवढं माहिती आहे की माझा हंड्रेड हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न केला आणि जितकं होईल तितकं चांगले कंटेंट असतील किंवा जितकं नॉलेजेबल असेल, पॉझिटिव्ह असेल तितकं शेअर करण्याचा प्रयत्न केला. सो फुल टाईम टाईम देऊनसुद्धा जर म्हणजे एखादी गोष्ट आहे ना, आपण म्हणतो की करायची तर त्याच्यासाठी तेवढा वेळ दिला पण पाहिजे. मग तेवढा वेळ देऊन बघितल्यानंतर जर आपल्याला असं वाटते, कारण यूट्यूब बरेचसे क्रिएटर सांगतात की असं आहे की जर तुमचं ग्रोथ झाली तर तुमचा हात कोणी धरू शकत नाही, पण ती कधी होईल काय होईल ते सांगू शकत नाही. सो एक स्पेसिफिक टाईम द्या, तेवढाच वेळ द्यायचा आहे आणि जर नाही होते तर एकतर सोडून द्या असं मी म्हणणार नाही, कारण मी सुद्धा विचार केला की सोडूनच द्यावं, पण पुन्हा सतत विचार येतो की मग आपण सुरू का केलेलं, तर बघूया आपण अजून प्रयत्न करून, पण काहीतरी मॅनेज करायचं. तर कसं, तर बघा, एक करिअर म्हणून जर यूट्यूब निवडायचं म्हटलं तर फुल टाईम तुम्हाला वेळ द्यावाच लागतो आणि तो एक वर्ष किंवा दोन वर्ष कालावधी तुम्ही द्या, त्याच्यामध्ये सक्सेस झाला ठीक, नाहीतर पुन्हा त्याला पार्ट टाईममध्ये टाकून द्या आणि तुमचं फुल टाईमसाठी दुसरं काही ना काही तुम्ही सुरू करा. तर म्हणजे ते जेव्हा ग्रो होईल तेव्हा होईल आणि जेवढा आपण वेळ दिला त्याच्यात जर सक्सेस झाला तर म्हणजे लकच आहे असं आपण म्हणू शकतो. तर तसंच मी पण ठरवले की आता फुल टाईम वेळ देऊन बघितला, छान ग्रोथ झाली आधीमध्ये, पण जसं की मध्येच पुन्हा डाऊन होते. तर आता असा निर्णय घेतला की आता डेली जे काही व्हिडिओज येत होते तर आता मी थोडंसं ब्रेक घेणार आहे. ब्रेक म्हणजे असं की एक तर आठवड्यातून दोन किंवा तीनच व्हिडिओ येतील, आता आपले व्लॉग्स येतील. आणि जसं माझं आहे की ठरलेलंच आहे की जितकं होईल तितकं पॉझिटिव्ह नॉलेजेबल कंटेंटच येतील. सो असं नाही की मी म्हणजे हे करणार आहे की जसे लोकांना पाहायला आवडतं जे मी बोलले तसे कंटेंट आपल्याला तर जमणार नाहीत बनवायला, की निगेटिव्ह गोष्टी दाखवणं किंवा भांडणं काही ना काही वाह्यात त्या गोष्टी आपण नाही करू शकत. कारण ते जर कारण असे बरेचसे चॅनल आहेत मी बघतीये, काही काहींचं मॉनिटायझेशनसुद्धा झालं आहे, बट पेमेंट अडकलं आहे, म्हणजे पेमेंटपर्यंत पोहोचत नाही, कारण व्ह्यूजच येत नाहीत. एवढे छान प्रयत्न करतात, एवढं छान कंटेंट देतात, शोधून शोधून टॉपिक काढतात, त्याच्यावरती मेहनत घेतात, पण लोकांना ते पाहायलाच आवडत नाही. लोकांना आवडतं भांडणं, कुरघोड्या, ह्या असल्या गोष्टीच पाहायला आवडतं. सो मग मी आता ठरवलं की मी फुल टाईम वेळ दिला आणि मुलांच्या सोबत जसं होईल तसं, कारण आता अनिश पण म्हणजे थोडासा म्हणजे व्यवस्थित तो हे झाला आहे की <clears throat> त्याचा त्याचा तो शाळेमध्ये वगैरे बराच वेळ बसतो, म्हणजे फुल त्याची जी शाळेची वेळ आहे, तर माझ्याकडे जो वेळ राहतो तो तुम्ही व्हिडिओजसाठी दिलासुद्धा. पण असं लक्षात आलं आहे की अजूनही त्याच्यामध्ये आपल्याला जर म्हणावं तसं हे नाही भेटत आहे, तर आता फुल टाईम त्याच्यावरती हे करण्यापेक्षा ते पार्ट टाईममध्ये टाकायचं असं मी ठरवलं आहे. आणि जे काही आधी आमचं थोडंफार सुरू होतं तर त्यातलंच काही ना काही सुरू करायचं, जसं की पहिले स्टॉल होता किंवा काय, तर आता बघू, आता काही गोष्टी एक्सपोज करायच्या नाही, जे होईल ते आपण आपल्या परीने. सो मी असं ठरवलं आहे आता की फुल टाईमसाठी काहीतरी वेगळा पर्याय निवडायचा आणि यूट्यूब हे पार्ट टाईम राहील. म्हणजे असं नाही की मी पूर्णपणे बंद करणार आहे, आठवड्यातून दोन ते तीन व्हिडिओज येतील, शक्यतो एखादा व्हिडिओ येईल की कशा प्रकारे व्हिडिओ येतील, कोणत्या दिवशी येतील, किंवा मग मी कम्युनिटीला टाकेल कोणत्या दिवशी किती व्हिडिओ येतील आठवड्यातून असं. तर आत्ता तरी माझं प्लॅन तेच आहे, दोन किंवा तीनच व्हिडिओ, कारण जास्त व्हिडिओ टाकण्यात पण काही अर्थ नाही आहे, जर ते पाहिलेच जात नाहीत, त्याला व्ह्यूजच येत नाहीत, तर एवढी मेहनत करून त्याच्या पाठी रोज पळायचं एक कंटेंटसाठी, रोज त्याच्यावरती शूट, एडिट, इतके तासन तास घालवायचे, डोळ्याची झोप घालवायची रात्रीची एडिटिंगसाठी, आणि दुसऱ्या दिवशी पोस्ट केल्यानंतर त्याला व्ह्यूजच येत नाहीत. सो पुन्हा एक कंटेंट शोधायचं, तो कंटेंट अजून चालत नाही तोपर्यंत दुसरं टाकायचं. सो त्यामुळे थोडं म्हणजे काय म्हणू शकतो आपण, थोडंसं त्याच्यामध्ये मी अंतर ठेवण्याचं ठरवलं आहे, जेणेकरून मला दुसरं काहीतरी करण्यासाठी सुद्धा वेळ भेटेल आणि जेव्हा होईल तेव्हा यूट्यूब पण ग्रो होईल, तुमचा सपोर्ट भेटेल तसं. सो अशा प्रकारे मी YouTube Skip करण्याचं ठरवलं आहे. तर असं नाही की पूर्णपणेच बंद करायचं आहे, काही म्हणजे काही अंशी जसं मी म्हटलं की पार्ट टाईममध्ये आता जसं फुल टाईम वेळ देऊन बघितला, जेवढा मला द्यायचा होता तेवढा दिला, पण कदाचित माझे कंटेंट तेवढे पॉवरफुल वाटत नसतील ऑडियन्सला किंवा आवडत नसतील, किंवा मग दुसरी गोष्ट म्हणजे की आपण म्हणतो ना की यूट्यूबवरती कंटेंट इतकंच नशिबाचा पण खेळ आहे, लक असेल त्याचा लक लागतो आणि असं नाही तर जेव्हा बघू आपलं लक कधी लॉटरीसारखंच आहे यूट्यूब म्हणू शकता तुम्ही, तर जेव्हा होईल तेव्हा होईल. तोपर्यंत आपण पार्ट टाईममध्ये काम करणार आहोत आणि जसं मी भेटेल तसं तुम्हाला मी शेअर करतच राहील. सो <coughs> ह्या सगळ्या गोष्टी आज मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या आणि मी ऑनेस्टली प्रामाणिकपणे शेअर केल्यात आणि जसं मी म्हटलं तसंच आता होईल.
जास्त मी झोकून दिलं होतं यूट्यूबमध्ये स्वतःला आणि खूप मेहनत केली. सो ते सतत डोक्यात राहतं की व्ह्यूज येत नाही आहेत, डाऊन झालं आहे. परत एखादा चॅनल सॉरी एखादा व्हिडिओ छान चालला की हा चला आपण हवेत असतो, पुन्हा खाली आलं की पुन्हा वाईट वाटतं. सो आता असं ठरवलं की जास्त त्याच्याकडे इतकं म्हणजे आपण जेव्हा पूर्णपणे डेडिकेशनने काम करतो ना त्यामुळे सतत ते डोक्यात राहतं. सो डेडिकेशनने करायचं नाही असं नाही, करायचंच आहे, पण ते पार्ट टाईम, जसं की एवढाच वेळ द्यायचा तेवढाच वेळ द्यायचा आठवड्यातून दोन तीन दिवस. सो तसं करणार आहे. तर त्याच्यामुळे जास्त काय म्हणू शकतो स्ट्रेस नाही येणार आहे. कंटेंट हवे तसे आपण मॅनेज करू शकू आणि हवा तसा वेळ देता येईल आणि जेव्हा होईल तेव्हा होईल ग्रो. आता त्याच्यामध्ये काही घाई नसणार आहे, त्यामुळे ठीक आहे, दुसरं काहीतरी मी करेलच. तर जेव्हा ते सुरू करेल किंवा जेव्हा काही, तर जेव्हा मला वाटेल की आता योग्य वेळ आहे तेव्हा मी ते तुमच्याशी शेअर तुमच्याशी शेअर करेल की मी असं असं फुल टाईमसाठी, पण अजून तर नाही, पण लवकरच करणार आहे. त्यामुळे ते करण्यासाठी आत्ता मला आत्ताच ह्याच्यातून वेळ काढला पाहिजे, तेव्हा मी काही दिवसात लवकरच त्या गोष्टी सुरू करू शकेल. सो ते सुद्धा मी शेअर करेल, पण लगेच नाही, जेव्हा मला वाटेल की ही योग्य वेळ आहे त्यावेळेत. तर आता आपले व्हिडिओज असे अल्टरनेट किंवा मग दोन ते तीन दिवसातून येतील आणि ह्याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल चॅनलवर, तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला काय वाटतं की मी आता काय केलं पाहिजे, जर तुमच्या काही सजेशन्स असतील त्यासुद्धा मला नक्की कळवा. तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओसह. आता असं म्हणणार नाही की उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, नेक्स्ट न्यू व्लॉगमध्ये न्यू व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच नवीन युनिक कंटेंटसह. तर चला बाय.